ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अमृत योजनेअंतर्गत जलकुंभ उभारणी तसेच पाणीपुरवठा विकास कामांना गती मिळाली असून मे महिना अखेरीस अमृत योजनेची कामं पूर्ण होऊन कल्याण पूर्वेतील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी समस्येतून दिलासा मिळणार असल्याचं कल्याण पूर्वच्या भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगितलंय. आमदार गायकवाड यांनी आज कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील अमृत योजनेच्या कामांची पाहणी केली. यावेळी त्या बोलत होत्या. कल्याण पूर्व मतदारसंघातील तिसगाव, काटेमानिवली, नांदिवली, माणेरे तसेच शंभर फुटी रोड येथील अमृत जलकुंभ योजना एक व दोन अंतर्गत सुरू असलेल्या जलकुंभ उभारणीच्या कामाची आमदार सुलभा गायकवाड यांनी पाहणी केली. कल्याण डोंबिवली महानगरपालिका युद्धपातळीवर हे काम करत असून मे महिन्याच्या अखेरपर्यंत कल्याण पूर्वेतील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता शैलेश कुलकर्णी यांनी याबाबत माहिती दिली आहे आणि वेळेत काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. ही योजना पूर्णत्वास गेल्यावर नागरिकांना शुद्ध आणि नियमित पाणीपुरवठा होईल. प्रशासनाशी सातत्याने समन्वय साधत जलप्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असून नागरिकांच्या मूलभूत सुविधा सुनिश्चित करणे हाच माझा प्राधान्यक्रम असल्याचं सुलभा गायकवाड यांनी तर अमृत योजनेमध्ये केडीएमसी क्षेत्रात एकूण अठ्ठावीस जलकुंभ उभारले जात असून यापैकी कल्याण पूर्वेत नऊ जलकुंभ आहेत. अमृत योजनेचे काम सत्तर टक्के झालं असून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत काम होणं अपेक्षित होतं. मात्र प्रशासकीय मान्यता जानेवारीत मिळाल्यानं सहा महिने मुदतवाढ मिळाली आहे. नांदिवली येथे दीड लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी असून याची हायड्रोलिक टेस्टिंग मार्चपर्यंत होणार असल्याची प्रतिक्रिया कार्यकारी अभियंता शैलेश कुलकर्णी यांनी दिली आहे.
पूर्वेमध्ये अमृत एक योजना आणि अमृत एक दोन योजना अशा दोन्ही केंद्र शासन आणि राज्य शासन पुरस्कृत योजना चालू आहेत. अमृत एक योजनेचं काम सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे. अमृत दोनच्या टाक्यांची कामं पन्नास ते पंचावन्न टक्के पूर्ण झालेली आहेत. सर्व ठिकाणी कामं चालू आहेत आणि अमृत एकची तिसगावची टाकी मार्च पंचवीसपर्यंत आणि काटे बनवलीची टाकी मे पंचवीसपर्यंत पूर्ण करणार आहोत आणि मे अखेर पाणी पुरवठा सुरू होईल असं बघतोय.
तर तीन टाक्या किती किती देतो?
साधारणतः अमृत योजनेमध्ये दीड लाख ते अडीच लाखापर्यंत क्षमतेच्या टाक्या आहेत.
तर नांदिवली, माणेरे आणि शंभर फुटी रोड या टाक्यांची काय स्थिती आहे?
नांदिवलीचं शंभर टक्के काम पूर्ण आहे आणि तिथे पण मे पर्यंत पाणी पुरवठा सुरू करायचा विचार आहे.
माणेरे
मानेरेचं काम साधारणतः ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होईल. ती फॉरेस्टची जागा होती, ती ताब्यात घ्यायला वेळ गेला, त्यामुळे थोडं तिथे काम कमी झालेलं आहे.
आणि शंभर फुटी.
शंभर फुटीची मार्चपर्यंत पूर्ण होईल. आपण ज्या आता टाकीवर उभे आहोत, मार्च एकतीस मार्चपर्यंत काम पूर्ण करून पंधरा एप्रिलपर्यंत आपण हायड्रोलिक टेस्टिंग करणार आहोत.
आज मी अ, त्या आमदार अ, साहेबांच्या निधीतून जे अमृत योजनेचे ते अ, टाक्यांचे काम पास झालेले होते, त्यांच्या आज पाहणी दौरा केला. नांदिवलीचं पूर्ण प म्हणजे काम झालेलं आहे आणि ते मेपर्यंत हे करून देणार, आपल्याला पूर्ण करून देणार. आणि अ, मानेऱ्याचं ते पण चांगल्या अ, याच्याने काम चालू आहे बऱ्यापैकी, म्हणजे ते पण त्यांना अ, एप्रिल मेपर्यंत बोलले देतो म्हणून. आणि शंभर फुटीचं हे आता पूर्ण ट- झालेलंच आहे, ते पण अ, मार्च एप्रिलपर्यंत ते पूर्ण चालू करून देणार. आणि ह्याचा तीसगाव, अ, चिचपाडा आणि काही थोडी बाउंड्री काटेमानिवली येते, याचा पाणी प्रश्न आता सुटेल. येणाऱ्या या तिन्ही टाक्यांचा येणाऱ्या मेपर्यंत पूर्ण काम होईल आणि अ, ज्या महिलांच्या समस्या आहेत पाण्याच्या त्या पूर्ण पूर्ण अ, पूर्ण सोडवण्यात येतील आणि महिलांना त्याचा दिलासा मिळेल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.